नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं परत या ठिकाणी मनापासून स्वागत करतोय. खरं तर एक चार पाच दिवस झाले आपण कुठलाही व्हिडिओ किंवा लाईव्ह घेतला नव्हता. थोडंसं माझं गडबड होती टेस्ट सिरीजच्या संदर्भातली, त्याच्यामुळं थोडंसं कामामुळे मी व्यस्त होतो, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं हे नव्हतं. आज एक महत्वाची अपडेट आलेली मुंबई पोलीसच्या भरती झालेल्या विद्यार्थ्यांसाठीची अतिशय महत्वाची अपडेट आहे. ती अपडेट तुम्ही एकदम व्यवस्थितरित्या पाहून घ्या, एकदम व्यवस्थितरित्या हे करा मित्रांनो. कारण काय असतं, आपण पोलीस झालेलो आहोत, आपल्या नोकरी लागलेले आहे, आपल्या सिलेक्शन लिस्ट पण नाव आलेलं आहे. भरपूर खेडेगावात ग्रामीण भागात नेटवर्कचा प्रॉब्लेम, वीज खंडित पुरवठा असतो, वीज पुरवठा खंडित असणं किंवा नेटवर्क नसणं किंवा मोबाईल खराब होणं किंवा मोबाईल हरवणे या गोष्टी आता त्या मुलांपर्यंत समजत नाही. त्याच्यामुळे आपल्या जवळचे जे कोणी मुंबई पोलीस दलात निवड झालेले विद्यार्थी असतील, मग ते कारागृह असेल, चालक असेल किंवा याच्यानंतर तुमचं वृंद वाद्यवृंदामध्ये असेल किंवा तुमचं कारागृह किंवा शिपाईमध्ये असेल, कशातही जरी असलं तरी एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, माहिती चांगली माहिती एकमेकापर्यंत देणं आपलं काम असतं. ठीक आहे. मुंबई पोलीसचे एक नवीन परिपत्रक आले. काय परिपत्रक आहे ते आल्यानंतर मला भरपूर विद्यार्थ्यांनी पाठवलेले आणि का सर याच्यावर नक्की काय करायचे, तर मी त्या संदर्भात तुम्हाला नक्कीच माहिती देतो. नक्की त्याबद्दल तुम्हाला एकदम प्रॉपर व्यवस्थित माहिती मी सांगतो. तुम्ही सगळ्यांनी बारकाईने व्यवस्थितरित्या ते पाहिजे. आता पहा मित्रांनो काय अपडेट आली. आणि तत्पूर्वी सगळ्यात महत्वाचं आहे का ज्या विद्यार्थ्यांना आगामी होणाऱ्या नवीन पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल, ग्रामसेवक, जिल्हा परिषद, एमपीएससी, युपीएससी म्हणा, टीसीएस, आयबीपीएस, सगळ्या भरती प्रक्रियेत कोणती एक्झाम असू द्या, त्याच्यासाठी जर चालू घडामोडीची टेस्ट सिरीज लावायची असेल तर आपली काल चालू झाली, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्याच्यात माझा नंबर आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. ओके मित्रांनो, मुंबईचे कागदपत्र तपासणी कधीपासून होणार आहे या संदर्भात सर्वांच्या मनामध्ये एक शंका आहे. मात्र लवकरच मुंबईचे कागदपत्र तपासणीचं वेळापत्रक स्वतंत्ररित्या जाहीर होईल आणि लवकरच हे होणार आहे. मात्र तुम्ही आता सध्या करायचे काय, वेळापत्रक जाहीर होण्यापूर्वी किंवा वेळापत्रक जाहीर होईपर्यंत तुम्हाला काय करायचंय हे या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग तुम्हाला नक्की या व्हिडिओ मी तुम्हाला लगेच सांगतो तुम्हाला या ठिकाणी काय करायचे किंवा काय करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आजचं परिपत्रक दिसतंय, मुंबई शिपाई चालक, मुंबई शिपाई कारागृह, वाद्यवृंद वगैरे वगैरे. अंतरिम निवड यादीमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवारांनी त्यांच्याकडील कागदपत्रांच्या पीडीएफ फाईल सबमिट करण्याबाबतचं त्यांनी थोडंसं एक तुम्हाला सांगतो का एक हे कशासाठी केले, आतापर्यंत नव्हतं, आता कशासाठी केले का बाबा एक त्यांना जसं टीसीएस बघा आधी कागदपत्रांच्या फायली घेतं, आयबीपीएस असेल, टीसीएस असेल, बऱ्याच एक्झामच्या आधी कागदपत्राच्या फायली घेतं, म्हणजे त्यांना त्यांच्या कामाचा जो ताण येतो बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात कमी करता येतो. त्याच्यासाठी या गोष्टीत बाकी दुसरं काय नाही. चला तर मग त्यांनी काय सांगितलं बघा, विषय तुम्हाला माहितीच आहे. त्यांनी डायरेक्टली सांगितलं का मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस शिपाई चालक, मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद, मुंबई पोलीस शिपाई कारागृह करता जे काही पोलीस असतील, जे काही पंचवीसशे बहात्तर नऊशे सतरा ज्या काही जागा आहेत तुमच्या चोवीस सात सतरा हे जे आहे यांचे निकाल सतरा तारखेला प्रसिद्ध झाले. त्यानंतर त्यांनी सांगितलं की अंतरिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या उमेदवारांची सशस्त्र पोलीस कोळे कल्याण कलिना सांताक्रूज, लक्षात, सशस्त्र पोलीस म्हणजे एस आर पी एफ वाल्या त्यांचे सांताक्रूज मुंबई येथे पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदांची व सशस्त्र पोलीस वरळी मुंबई येथे कारागृह शिपाई व पोलीस शिपाई वाद्यवृंद पदांचा कागदपत्र तपासणी लवकर सुरू होणार. आता एक काम करा, ते महत्वाचं नाही, तुमच्या कागदपत्र तपासणी होणार आहे, तिथं बाकी काय नाही. ज्यावेळेस तुम्हाला कागदपत्र तपासणीला बोलवतील त्यावेळेस तुमची जागा हे पडेल, ज्यावेळेस लिस्ट पडेल त्यावेळेस तुम्हाला कुठं बोलावले, कोणत्या तारखेला, किती वेळेला बोलावले हे तुम्हाला समजेल. पण सगळ्यात महत्वाचं त्यांनी काय सांगितले ते पुढे की उमेदवारांनी त्यांच्या आवेदन अर्जात नमूद केलेल्या सामाजिक समांतर आरक्षण व इतर आवश्यक प्रमाणपत्रांच्या नोंदीप्रमाणे सदर प्रमाणपत्रांच्या पीडीएफ तयार करून ही जी लिंक दिलेली ती लिंक आता इथं मी त्याचा स्क्रीनशॉट घेतल्यामुळे ती लिंक त्या पीडीएफ मध्ये जर ओपन केलं तर त्या ठिकाणी ती लिंक लागेल, त्या ठिकाणी म्हणजे कनेक्ट होईल, ती जॉईन होईल. आणि जरी नसेल तर तुम्ही ती टाईप करून घ्या ह्या टॅबमध्ये आणि तिथं त्या लिंकवरती तुम्हाला काय करायचं, जाऊन सर्व आवश्यक जी कागदपत्र आहे किंवा तुमची जी प्रमाणपत्र आहे, जेवढी प्रमाणपत्र तुम्ही आवेदन अर्जात टाकले तेवढीच वाढाव कागदपत्र टाकायचे नाही. आवेदन अर्जात नव्हते ना आता काढले मी आता निघले तर मग आता हे टाकू का ते टाकू, नाही. जेवढे कागदपत्र आवेदन अर्जामध्ये तुम्ही भरलेले आहेत, आवेदन अर्जामध्ये तुमचे जेवढे त्याच्यावरती दिसतं तुमचं सगळं किती कागदपत्र आहे तेवढेच कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे त्या लिंकवरती. चोवीस तारखेला म्हणजे आजपासून सुरू होईल ते, तर चार दिवसामध्ये तुम्हाला ते सुरू करायचे, अटॅच करून जमा करायचे. आणि ज्या उमेदवारांनी त्यांच्या कागदपत्रांच्या पीडीएफ फाईल जमा करणार नाही त्यांचे कागदपत्र पडताळणी करण्यात येणार. आज सरळ सरळ त्यांनी सांगितले त्यांच्या कामकाजाचे सोपे व्हायसाठी ते काय नाही, एवढं काय अवघड गोष्ट काहीच नाही, एकदम सिंपल साधी सोपी गोष्ट आहे, तेवढी सर्वांनी करा नक्कीच. आणि लक्षामध्ये ही महत्वाची अपडेट होती. आणि सगळ्यात महत्वाचे नवीन पोलीस भरती संदर्भात आणि वयवाढी संदर्भात काय अपडेट आहे सध्याची काय नाही त्या संदर्भात मी उद्या बोलेलच. त्यानंतर आगामी भरती संदर्भात भरपूर विद्यार्थ्यांच्या पण अडचणी त्या संदर्भात पण मी उद्याचा लाईव्ह सेशन आयोजित करतोय. त्यांना आपला जो दरबार, विद्यार्थी दरबार ज्याला म्हटलं जातं आपल्या भाषेत, ते पण मी करतोय त्या ठिकाणी, तिथं पण आपण त्या प्रवेश होऊ, काय अडचण नाही. आलं लक्षामध्ये कुठल्याच प्रकारची काळजी करू नका मित्रांनो, जे काही व्यवस्थितरित्या चालू आहे ते चालू ठेवा. ज्यांची निवड झाली त्यांनी काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि बाकीच्यांना शुभेच्छा सर्वांना. आलं लक्षामध्ये. आणि हो, टेस्ट सिरीज जर जॉईन करायची असेल, खूप छान टेस्ट सिरीज, आज दुसरा पेपर आत्ता साडेसात वाजता झालेला आहे मित्रांनो. टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य का एक्झाम कोणती असू द्या, कोणतीही परीक्षेची तयारी करता तुम्ही, सेंट्रल गव्हर्नमेंट असो स्टेट गव्हर्नमेंट असो, ती परीक्षा एक्झाम तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करतो. मग काय त्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य तुम्ही थोडक्यात पाहू शकता, पहा तर मग. या व्हिडिओचे प्रायोजक मित्रांनो हारदेश सरांचे हारदेज ऑनलाईन पोलीस अकॅडमी आयोजित चालू घडामोडी express batch one point zero. मित्रांनो या टेस्ट सिरीज एक वैशिष्ट्य लक्षात ठेवा, ही बॅच कोणाकोणासाठी उपयोगी, कोणाच्या साठी गरजेची असणार आहे मित्रांनो. आगामी दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती असेल, वनरक्षक, वनसेवक, तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी, लेखा, कोषागार, समाज कल्याण, आदिवासी आरोग्य, Z P exam, T SET, C E T, T E T काही असू द्या सगळ्यांसाठी. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं रोज पंचवीस प्रश्न असणारे, काही प्रश्नांचं स्पष्टीकरण असणारे, काही जण असणारे, मात्र अतिशय महत्वाचे प्रश्न असणारे, रोजच्या अपडेटेड गोष्टीवरती प्रश्न असणारे. सगळ्यात महत्वाचं वर्षभर चालू घडामोडी फक्त पंच्याहत्तर रुपयात भेटणार मित्रांनो तुम्हाला, याच्यापेक्षा जास्त काय लागतं मित्रांनो. आणि ऍक्च्युअली पंचवीस क्वेश्चन रोजचे नवीन चालू घडामोडी अशा पंचवीस काही घडतच नाही, तरी तुम्हाला त्या ठिकाणी मागच्या काही आढावा घेऊन बऱ्यापैकी रोजचे पंचवीस प्रश्न या ठिकाणी मिळणारे, फक्त रविवारी सुट्टी राहील. मित्रांनो, अजिबात लोड घ्यायचं, टेन्शन घ्यायचं, डायरेक्ट दणक्यात मेसेज करायचा. सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर माझा नंबर दिसतो खाली आणि डायरेक्ट पंच्याहत्तर रुपये फी भरायची, स्क्रीनशॉट टाकायचा त्या नंबरला, तुमचं नाव आणि जिल्हा कळवायचा आणि आपला प्रवेश फायनल करून घ्यायचा आणि मस्तपैकी रोज पंचवीस प्रश्न सोडवण्याचा आनंद घ्यायचा. चालू घडामोडीचे पंचवीस प्रश्न, परीक्षा कोणती असो, टेस्ट मात्र चालू घडामोडीचे असणार म्हणजे असणार, कारण चालू घडामोडी प्रश्न असतात, तुम्हाला पण माहिती आहे. अतिशय महत्वाची अशी चालू घडामोडी टेस्ट टेस्ट आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची मी लिंक दिलेली, तिथं माझा नंबर पण ते जाऊन तुम्ही घेऊ शकता. ओके, ठीक आहे मित्रांनो, आपण पाहिलंच असेल आता मुंबई संदर्भातले जे काय अपडेट होते. आता हे कागदपत्र वगैरे सगळे व्यवस्थित करा, व्यवस्थित त्याची असेंब्ली करून ठेवा सगळ्या कागदपत्रांची, कारण का आपल्या तारखा लवकरच पडणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तारखा तर लवकर पडतीलच, परंतु त्याच्यापेक्षा एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय, ते तुम्हाला ते अपलोड पण करायचे आहेत ना, ते पीडीएफ म्हणजे म्हणजे थोडक्यात ते अटॅच पण करायचे आहेत ते ना, ते पण व्यवस्थित करा. काय काय नाही, मी ते आता काही लिंकवर फक्त वाचून सांगितले, मी काय पाहिलं नाही प्रत्यक्ष जाऊन नक्की काय काय नाही. मी बघल, थोडा ट्रायल करून पाहतो थोड्या वेळाने, मग सांगेल तुम्हाला काय. परंतु एक गोष्ट नक्की लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की आपण जे कागदपत्र संदर्भातले व्हिडिओ टाकला होता तो तुम्हाला सापडणार नाही मला वाटतं, बरं एक वर्ष झाला असेल. परत मी नवीन कागदपत्रासंदर्भातले एक महत्वपूर्ण तुम्हाला व्हिडिओ देतो का जेणेकरून ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये तुम्हाला जे तीस टक्के आरक्षणासंदर्भातल्या अडचणी असतील, नन झाले काहींचे ते त्याच्या संदर्भात अडचणी असतील किंवा इतर काही अडचणी असतील, ते सगळं त्याच्यामधून काय होईल मित्रांनो, क्लिअर होईल. ते सगळं मी तुम्हाला प्रॉपरली करून देतो, काय अडचण नाही. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, चालतंय, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन, नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत पाहत राहा आपला युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.